या अल्लाह, या अल्लाह, मेरे परवरदिगार आलम, मेरी अल्लाह रे, मेरी हड्डी टूटने वाली है। ए, सना, ए, सना, मुझे दे दे, कुछ दे दे, मुझे मार दे वो सना।
हम्म.
ये दर्द मैं बर्दाश्त नहीं कर पाता हूँ, इसलिए मैं बोलता हूँ कि मुझे कम से कम तुम नहीं ठीक पा- कर पा रहे तो मुझे एक इंजेक्शन लेके मुझे आसान मौत तो भी दे दो.
अठ्ठावीस तारखेला तो ऍडमिट झाला. एकोणतीस तारखेला त्याला संध्याकाळी अ, सरस्वती हॉस्पिटल म्हणून आहे नालासोपाराला, तिकडे त्याची शस्त्रक्रिया केली गेली. तर आता मला हे कळलं नाही, जर तो ऍडमिट होतोय नेक्सिस कडे, त्याला त्याच्या ऑपरेशनसाठी नेतात ते त्याला सरस्वती हॉस्पिटलला. दोन शस्त्रक्रिया सेम डॉक्टर अंकित पटेल हे त्यांचे दोन वेळा शस्त्रक्रिया करून सुद्धा आज तो व्यक्ती बेडवरतीच आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. थोड्या वेळापूर्वी टॉप टेन महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने आपण एक बातमी दाखवली. शाबीर अन्सारी या तरुणाला कशा प्रकारे डॉक्टरांनी अपंग केलं. या प्रकरणात आता प्रहार जनशक्ती पक्ष उतरलेला आहे. खरं जर आपण जर पाहिलं तर वसई विरार शहरामध्ये डॉक्टर कशा प्रकारे रुग्णांशी वागतात, डॉक्टरांमुळेच रुग्णांचे कसे हाल होतात, हे सगळं थांबण्यासाठी आता प्रहार जनशक्ती उतरणार आहे. आपल्यासोबत यावेळेला याविषयी चर्चा करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे हितेश जाधव आहे. नेहमीच हितेश जाधव जे लोकल मुद्दे आहेत ते हातात घेतात. हितेशजी, आपण जर पाहिलं तर एका तरुणाला डॉक्टरांनीच अपंग केले हे जवळजवळ आता सिद्ध झालेलं आहे. काय भूमिका या सगळ्या विषयात तुमची?
सर्वप्रथम माझ्याकडे साबीरचे जो रुग्ण आहे त्याचे रिलेटिव्ह आले होते आणि त्यांनी जेव्हा मला सांगितलं की आम्ही अ, अ, याला स्पाईनचा त्रास झालाय आणि आजही आमचा भाऊ हा बेड रेस्ट आहे. मी जेव्हा त्याची माहिती घेतली तर मला असं कळलं की नेक्सिस एक हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी तो ऍडमिट झाला. ऍडमिट झाल्यानंतर अठ्ठावीस तारखेला तो ऍडमिट झाला. एकोणतीस तारखेला त्याला संध्याकाळी अ, सरस्वती हॉस्पिटल म्हणून आहे नालासोपाराला, तिकडे त्याची शस्त्रक्रिया केली गेली. तर आता मला हे कळलं नाही, जर तो ऍडमिट होतोय नेक्सिस कडे, त्याला त्याच्या ऑपरेशनसाठी नेतात ते त्याला सरस्वती हॉस्पिटलला, तर हे मला काय समजलं नाही. अजून ती माहिती घेतल्यानंतर त्याला तीस तारखेला सकाळी डिस्चार्ज देण्यात आला. परत तो नेक्सिसला आला. नेक्सिसला आल्यानंतर त्याचा दोन तारखेला नेक्सिसवरून डिस्चार्ज देण्यात आला. त्यानंतर त्याला ते जे ऑपरेशन आहे त्याच्याने त्याला काही फरक पडला नाही, म्हणून तो परत अमित शर्मा म्हणून नेक्सेसचे जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे तो जात होता. त्यानंतर त्यांनी त्याला सांगितले, बाबा आम- साबीरच्या कुटुंबाने पस्तीस हजार रुपये त्या नेक्सस हॉस्पिटलला दिले होते. त्यानंतर त्या डॉक्टरने त्याला सांगितले दहा हजार रुपये घे आणि तू आता आमच्याकडे नको येऊ, तुला आम्ही एक रिकमेंड करतो जे हॉस्पिटल आहे तू तिकडे जा. त्या अगोदर महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की ह्या डॉक्टरनी कुठल्या तरी एक वसीम नावाचा इसम आहे त्याला यांनी बोलवलं आणि यांच्याकडे पैसे नसल्यामुळे यांनी सांगितलं आमच्याकडे तर आता एवढे पैसे नाही आहेत, आम्ही कुठून आणायचं. तर त्यांनी सांगितलं तुम्हाला पैशाची काही काळजी करायची गरज नाही, आम्ही तुम्हाला लोन काढून देऊ. यांनी सांगितलं की लोन आम्हाला कशाच्या याच्यावरती भेटेल, आम्ही सगळं तुम्हाला करून देऊ. परंतु ज्यावेळेस वसीम आला आणि यांना भेटला त्यावेळेस ह्या कुटुंबाकडे काही पेपर त्यांची पूर्तता झाली नाही, म्हणून यांनी सांगितलं आम्ही तुमचं लोन करू शकत नाही, पण तुम्ही आमच्याकडून दहा हजार रुपये घ्या. हे कुणी दिले? अमित शर्मानी त्यांच्या कुटुंबाला दहा हजार दिले का पस्तीस हजार घेतले होते, दहा हजार दिले आणि सांगितलं तुम्ही आता आमच्याकडे येऊ नका, तुम्ही नालासोपाराच्या नवनीत चॅरिटेबल हॉस्पिटलला जा आणि तिकडे तुमची शस्त्रक्रिया करून घ्या आणि तुमची शस्त्रक्रिया तुमचे जे ज्या डॉक्टरांनी पहिले केली होती ते अंकित पटेल म्हणून सर्जन आहेत, ते स्पाईनचे, तेच डॉक्टर तुमची ही ट्रीटमेंट करणार. मग हे परत नवनीतला ऍडमिट झाले, नवनीतला यांची शस्त्रक्रिया परत ती सव्वीस आठ तारखेला परत ही करण्यात आली. म्हणजे दोन शस्त्रक्रिया सेम डॉक्टर अंकित पटेल हे त्यांचे दोन वेळा शस्त्रक्रिया करून सुद्धा आज तो व्यक्ती बेडवरतीच आहे आणि दररोज तो पेन किलर खाऊन त्याचे दिवस काढतोय. त्याने जास्त पेन किलर घेतल्याने त्याच्या किडनीलाही पूर्ण हा त्रास होणार आहे. ह्या सगळ्या विषयाला मी जेव्हा समजून घेतलं, मी डॉक्टरांनाही विनंती केली की एकदा तुम्ही या आणि हे ह्या गोष्टीवर मला काय ते सखोल तुम्ही याचं उत्तर द्या. परंतु अमित शर्मानी याच्यावरती हात वरती केलेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जो सखोल चौकशी करून जोपर्यंत जो कोण दोषी असेल, मग कोण लोन काढणार असेल, कोण डॉक्टर असेल किंवा संबंधित त्याच्यामध्ये जे कोण मीडिएटर असतील, यांनी जर अशा प्रकारे ह्या व्यक्तीला जर बरं केलं नाही तर आम्ही यांच्यावर कारवाई केल्याशिवाय शांत बसणार नाही.
प्रहार जनशक्ती पक्षाने आता कारवाईचा मुद्दा समोर केलेला आहे, कारवाईचा पवित्रा त्यांनी घेतलेला. असा असताना खरंच हे जे डॉक्टर आहेत यांच्यावरती कुठे ना कुठेतरी कायदेशीर धाक बसणं गरजेचं आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेचे जे वैद्यकीय अधीक्षक आहेत त्यांना माझी विनंती आहे की सध्या तुम्ही जो पेशंट आहे, जो रुग्ण आहे साबीर अन्सारी, शासकीय रुग्णालयात त्याला ऍडमिट करा आणि त्याचा पहिला इलाज करा, कारण कुठे ना कुठेतरी आज तो त्याचं जे दुखणं आहे ते त्याला सहन होत नाही. असं असताना कुठे ना कुठेतरी हे जे डॉक्टर आहेत त्यांची चौकशी करा. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.